नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा अंडा राईस. त्याच्यासाठी पहिले मी आता इथं भात बनवून घेणार आहे आणि आपल्याला याच्यात टाकायचं चवीपुरतं मीठ. इथं मी पाणी गरम करायला ठेवले कढईत. आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं चम्मचभर तेल आणि आपल्याला पाण्याला चांगलं असं खळखळून उकळी येऊ द्यायची, मगच याच्यात आपल्याला तांदूळ टाकायचे. आणि तांदूळ इथं मी स्वच्छ धुवून घेतलेत. हे बघा, पाणी पण असं मस्त उकळलं गेलं आहे. आता याच्यात मी चांगले स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकते. हे बघा, आता आपल्याला चांगले भात आपला शिजवून घ्यायचा आहे मस्त असं मोकळा पट्ट. त्या तांदूळ याच्यात टाकून आता याला मी मिक्स करून घेते चांगलं आणि आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचा भात. हे बघा, भात पण मस्त शिजला. आता आता काढून घेते का परातीत. इथं बघा, आता अंडे घेतलेत मी. अंडे इथं वाटेत असं फोडून घेते. सगळे अंडे असेच फोडून घेते मी आता. इथं बघा, कढईत मी तेल गरम करायला ठेवलंय आणि सगळीकडे लावून घेतलंय. आणि इथं कोथिंबीरच्या बघा काड्या घेतल्यात अशा कवळ्या आणि 2 कांदे घेतलेत बारीक चिरून. हे पण आपण आता चांगलं परतून घेऊ तेलामध्ये. आणि मग आपण इथे ते अंडे फोडून घेतलेत ना मसाले वगैरे, ते टाकायचे आपल्याला. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय तेलामध्ये. कोथिंबीरच्या काड्या कवळ्या आहेत आणि ते कांदे. हे बघा, त्याच्यात एक हिरवी मिरची घेतली अशी बारीक चिरून, ही पण टाकूया आता. आणि मिरची पण कांद्यासोबत चांगलं परतून घेऊ आपण. हे बघा, कांदा परतून घेतला. आता मसाले टाकूया याच्यात. धनिया पावडर, गरम मसाला, हळद, लाल मिरची. आता हे पण आपण परतून घेऊया. सगळं असं मिक्स करून घेऊ मसाले कांद्यासोबत. हे बघा, इथे अंडे फोडून घेतले होते, 5 अंडे घेतले होते, पण टाकूया आता याच्यात. आता हे सगळं असं मिक्स करून घेऊ आपण. आता याच्यात टाकते बघा मी मीठ चवीपुरतं. भातात पण मीठ टाकलंय. आता याच्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे चांगलं असं मिक्स करून घेऊ आणि मग आपल्याला याच्यात भात टाकायचा आहे. बनवून घेतलाय आपण भात तो. हे बघा, आता इथं मी चांगलं असं परतून घेतलंय बघा आपली अंड्याची भुर्जी पण. आता याच्यात टाकू बनवून घेतलेला भात आणि तो पण आपल्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, आता भात टाकून घेतलाय मी सगळा. आता याच्यात आपण चांगलं कोथिंबीर बारीक चिरलेली टाकूया आणि आता मिक्स करू आपण, खालीवरी करून याला मिक्स करू आपण चांगलं. हळूहळू मिक्स करणार आहे. कढई असं भरली, लहान आहे जरा. हे बघा, मस्त मिक्स करून घेतलंय मी भात पण भुर्जीसोबत अंड्याच्या. आता हे काढून घेऊया. आता मी बनवते बघा ऑमलेट एक साईडला जे असतं फ्राय केलेलं तसं ऑमलेट. तर तेल टाकले मी थोडंसं, ते सगळीकडे पसरून घेऊ आपण तेल. एक साईडने आपण ऑमलेट असं फ्राय होतं ते बनवतोय. आता याच्यावर टाकणार आहे मी बघा मसाले मिक्स करून घेतले सगळं, मीठ, मिरची, हळद, आपला गरम मसाला. आता हे टाकूया ह्याच्यावर, थोडंसं याला परतून घेऊ आपण पहिले. हे बघा, मस्त आपलं ऑमलेट पण असं फुगलं असं हलकंसं. आता याच्यावर मी मसाले असं टाकते बघा आणि याला अजून थोडंसं होऊ देते मस्त एकदम खरपूस भाजलं जाईल ते खालून पण. तयार आहे बघा एकदम मस्त गरमागरम आपला अंडा राईस. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.